नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत टोमॅटोतील झांतू ह्या रोगाविषयी. जर तुम्ही प्रामुख्यानं झांतूचा विचार केला तर तो येतो कसा काय, त्याच्यावर प्रतिबंधक असे उपचार कोणते आहे आणि कुठल्या केमिकल कंपोजिशननं आपण त्याला संपवू शकतो, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, पहिली गोष्ट, आपण भाग 1 झांतूवरती बनवला होता, अतिशय यशस्वी तो झाला आणि लोकांनी चांगला प्रतिसाद त्याला दिला. आज पार्ट 2 बनवत आहोत. नेमकी याच्यावर आणखी काय प्रतिबंधक उपाय आहे जे करून आपण झांतूला आपल्या पिकातून डायरेक्ट गेट आउट करू शकतो, म्हणजे डायरेक्ट संपवू शकतो. मित्रांनो, पहिली गोष्ट, झांतू येतो कसा काय? मित्रांनो, हा आर्द्र हवामानात आढळून येतो. जर हवामान थंड असेल व ढगाळ वातावरण असेल तर हा आपल्या पिकावरती इंटर करत असतो. मित्रांनो, हा आपल्या बियाण्यांपासून असतो आणि त्याचा अवशेष झाडामध्ये असतं, काही तणांवरती त्याचं अवशेष असतं, मग ते तणांवरून आपल्या पिकावरती येतं आणि अशा प्रकारे आपल्या पिकाला डिस्टर्ब करण्याचं काम हा झांतू करत असतो. मित्रांनो, झांतू ओळखायचा कसा काय? पहिल्यांदा काळ्या कलरचे, पिवळ्या कलरचे टिपके आपल्या पिकावरती, पिकाच्या पानाच्या शेंड्यावरती आढळून येतात. शेंड्यावरचे ते टिपके नंतर पानाच्या कडेवरती येतात, नंतर ते फांट्यांच्या टॉपला येतात, नंतर फुलकळीवरती ते आढळतात आणि नंतर स्टंप जो असतो आपल्या झाडाचा त्या स्टंपवरती ते आढळून येतो. मग अशा प्रकारे जर कुठे काळे टिपके आपल्या झाडावरती दिसले तर समजायचं की बॅक्टेरियल इन्फेक्शन, ज्याला जीवाणूजन्य रोग असं आपण बोलतो, तो झांतू आपल्या पिकावरती इंटर केलेला आहे. झांतूचं ओरिजिनल म्हणजे जे शास्त्रीय नाव आहे ते आहे झांतोमोनस किंवा सुडोमोनस सिरिंगे PVV. जर हा आपल्या पिकात आढळून आला तर याच्यावर बरेच काही उपचार आहे, त्या उपचार पद्धतींबद्दल आज आपण बोलणार आहोत. याच्यातला पहिला जो उपचार आहे तो आहे कॉपर बेस्ड जे पदार्थ असतात किंवा जे बॅक्टेरिया असतात त्या बॅक्टेरियाच्या साहाय्यानं किंवा कॉपरच्या साहाय्यानं आपण याचा नायनाट करू शकतो. यात पहिली गोष्ट, कॉपर वापरताना कॉपर ऑक्झिक्लोराईड जे 50% मार्केटमध्ये ब्लू कॉपर नावानं क्रिस्टल कंपनीचं भेटतं ते तुम्ही वापरू शकता किंवा कुठल्याही कंपनी जे स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट मार्केटमध्ये भेटतं, हे एरियाचं ॲग्रोचं प्लांटोमायसिन असेल किंवा जे आपलं ट्रॉपिकल ॲग्रो आहे त्याचं टॅगमायसिन असेल, या दोन्हीपैकी एकाच कंपनीचं तुम्ही यूज करायचं आहे, जेणेकरून ते झाडाला जास्त इफेक्ट करत नाही आणि चांगले रिझल्ट्स तुम्हाला बघायला भेटतात. याच्यानंतर मार्केटमध्ये भेटणारं धानुकाचं कोनिका तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये परत कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि कासोगामायसिन हे दोन घटक येतात. याच्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये भेटणारं टाटा कंपनीचं ताकद, ज्याच्यामध्ये हेक्झाकोनाझल आणि कॅप्टन हे दोन घटक येतात. याच्यानंतर परत तुम्ही जर बघायला गेले तर मार्केटमध्ये BSFचं जे मेरिऑन भेटतं ते मेरिऑनचा वापर करू शकता. मेरिऑनमध्ये फ्लुक्झा पायरॉक्साइड आणि पायरोक्लोस्ट्रोबिन हे दोन स्ट्रॉंग घटक येतात. ह्या व्यतिरिक्त तुम्ही मार्केटमध्ये एक जोडी मी तुम्हाला कायम रिकमेंड करत असतो, एजिस आणि कायचन. हे जर प्रिव्हेंटिव्हमध्ये मारली तर अतिशय उत्तम रिझल्ट्स बघायला भेटतात, जेणेकरून आपल्या पिकावरती जो हा डिसीज आहे हा डिसीज येत नाही आणि झांतू आहे त्याच्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण भेटतं. हे झाल्यानंतर आणखी एक फवारणी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली होती, याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. ती फवारणी म्हणजे UPL ॲग्रोचं कुप्रोफिक्स, ज्याच्यामध्ये कॉपर सल्फेट आणि मँकोझेब येतं. हे कुप्रोफिक्स तुम्हाला वापरायचे, त्याच्यामध्ये स्कोर आणि स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट या तिघांची एकत्रित फवारणी केली तर झांतूपासून तुमचा सुटकारा झाला असं समजाच. त्याच्यानंतर आणखी एक मी फवारा सांगत आहे. तर H2O2 म्हणजेच हायड्रोजन पेरॉक्साईड. हायड्रोजन म्हणजे दोन हायड्रोजन आणि दोन ऑक्सिजन मिळून ही जोडी तयार होते हायड्रोजन पेरॉक्साईडची. जे आता तुम्ही म्हणशाल हे तर मेडिकल यूजसाठी वापरलं जातं, तर तसं नाहीये मित्रांनो, हे क्रॉपमध्येही आपल्या ॲग्रिकल्चरल यूजसाठी वापरलं जातं. फक्त वापरताना एक काळजी घ्यायची, 5 पासून तर 25% जे काही हायड्रोजन पेरॉक्साईड भेटतं याचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. बाकी माहिती तुम्ही कंपनी किंवा औषध दुकानदारांकडून घेऊ शकता. याच्याद्वारे मी आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की जे आपला डिसीज आहे म्हणजे झांतू आहे, जो बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, बॅक्टेरियल करपा जो आहे हा संपवण्यासाठी जे हायड्रोजन पेरोक्साईड आहे अतिशय उत्तम पर्याय आहे. जर हायड्रोजन पेरोक्साईडमध्ये जर तुम्हाला नॅनो सिल्वर भेटलं तर अतिशय जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्या नॅनो सिल्वर आणि हायड्रोजन पेरॉक्साईडचे आपल्या त्या झांतूसाठी दिसून येतात. याचा एक फवारा घेऊ शकता. आणि मी एक नोटेड डाऊन केलेली एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला आज सांगणार आहे. ती गोष्ट म्हणजे मित्रांनो, जेव्हा करपा आपल्या पिकावरती येतो म्हणजे झांतू आपल्या पिकावरती दिसून येतो तेव्हा तो टॉपला असतो. म्हणजे जिथं कवळे शेंडे फुटलेले आहेत ना, त्या कोवळ्या शेंड्यांवरती झांतू आपल्याला आढळून येतो. मग जेव्हा कोवळ्या शेंड्यांवरती तो येतो म्हणजे कोवळ्या शेंड्यांचं वैशिष्ट्य हे असतं की ते वीक असतात, ते नवीन फुटलेले असतात, मग त्याच्यात इतकी ताकद नसते, लढण्याची इम्युनिटी नसते की ते त्या रोगाविरुद्ध लढू शकल. मग अशा वेळेस काय केलं जातं, तो त्या ठिकाणी अटॅक करतो. मग आपल्याला पहिलं ही गोष्ट करायची की ते जे फुटवे आहेत ते स्टॉप करायचे किंवा जे फुटलेले फुटवे आहेत त्यांना जागीच आपल्याला प्रौढ करायचंय. याच्यासाठी एक फवारा मी तुम्हाला रिकमेंड करेल, मार्केटमध्ये भेटणारं टिल्ट किंवा टिल्टमध्ये तुम्ही वापरू शकता कुमानियल किंवा मार्केटमध्ये भेटणारा वेबसा. वेबसा कधीही बेस्ट असेल कारण 9% प्रोपिकोनॉझल आणि 13.9% डिफिकोनॉझल म्हणजे बेस्ट एक आहे, ज्याच्या स्कोरचं पण कंटेंट येतं आणि टिल्टचं पण कंटेंट येतं आणि अतिशय बेस्ट रिझल्ट. याला जोडी फक्त कुमानियल वापरा, जेणेकरून शेंडा स्टॉप होईल आणि आपलं जे पीक आहे ते प्रौढ दिसेल, नवीन फुटवे होणार नाही, जेणेकरून रोगाला आपल्या पिकावरती अटॅक करण्यासाठी वेळ लागेल. आणि अशा वेळेस एक चांगला फवारा घेऊन तुम्ही त्या पिकावरचा जो झांतू आहे तो अतिशय व्यवस्थितरित्या कंट्रोल करू शकता. मित्रांनो, फक्त एक गोष्ट घ्यायची, फवारा घेताना पाण्याचं जे पीएच आहे ते कंट्रोल करायचं आहे आणि चांगल्या कंपनीची सेवर म्हणजे स्टिकर वापरायचं, जेणेकरून जो फवारा घेतला तो या ढगाळ वातावरणात रिमझिम पावसामध्ये व्यवस्थित आपल्या पिकाला लागू होईल आणि चांगलं कव्हरेज भेटेल, जेणेकरून एक जी औषध आपण फवारणार आहोत, जे प्रोडक्ट आपण वापरणार आहोत त्याचे चांगले रिझल्ट्स आपल्याला बघायला भेटतील. हे तुम्ही करून बघा. येणाऱ्या काळामध्ये आपण विविध गोष्टींबद्दल म्हणजे लवकर येणारा करपा असेल, लेट येणारा करपा असेल, आपल्या पिकाची व्यवस्थित फुलकळी कशी काय येऊ शकते, सेटिंग कशी काय होऊ शकते, फळाला चकाकी कशी काय टिकू शकते आणि फळ फुगवण्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो, प्लॉट दीर्घकाळ टिकवण्यासाठी काय उपाययोजना करू शकतो, या सर्व गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपल्या या यूट्यूब चॅनलवर बघणार आहोत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलाच तर पुन्हा एकदा मी सांगतो की व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.